नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात कृषी उत्पन्न बाजार समिती आहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचे कांदा भाव बा। मित्रांनो आज अहिल्यानगर येथे गावरान कांद्याच्या एकूण चोपन्न हजार पाचशे तीन आणि लाल कांद्याच्या एकूण त्र्याण्णव कांदा गोण्यांची आवक ही दाखल झाली होती गावरान कांद्यामध्ये एक नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार तीनशे रुपयांपासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे तर दोन नंबर क्वालिटीचा कांदा नऊशे रुपयांपासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे तीन नंबर क्वालिटीचे गावरां कांदे पाचशे रुपयांपासून नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि चार नंबर क्वालिटीच्या कांद्याला दोनशे रुपयांपासून पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे तसेच एक नंबर क्वालिटीचा लाल कांदा सातशे रुपयांपासून नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला पाचशे रुपयांपासून सातशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे तीन नंबर क्वालिटीचे लाल कांदे तीनशे रुपयांपासून पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि चार नंबर क्वालिटीच्या कांद्याला एकशे पन्नास रुपयांपासून तीनशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान